जय शिवराय मित्रांनो. राज्य शासनाच्या माध्यमातून महसूल विभागाच्या माध्यमातून 10 ऑक्टोबर 2025 रोजी एक अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. एक क्रांतिकारी आणि शेतकऱ्यांसाठी किंवा नागरिकांसाठी एक अतिशय दिलासादायक असा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये जमिनीच्या मोजणीची सर्वेक्षणाची जी कामं आहेत ती 30 दिवसामध्ये पूर्ण करण्याचा निर्णय याच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जमिनीची मोजणी ज्याच्यामध्ये पोटहिस्सा असेल, गुंठेवारी असेल किंवा इतर वेगवेगळ्या मोजणी, हद्द कायम असेल, या सर्व बाबीमध्ये आपण जर पाहिलं तर लाखो प्रकरणं प्रलंबित आहेत. मोजण्या लवकरात लवकर होत नाहीत. मोजणीसाठी रोवरची उपलब्धता नसणे, भूमापक नसणे, अशा प्रक्रियेमुळे मोजणी प्रक्रिया अतिशय किचकट झालेली आहे. त्याच्यामुळे वाद विवाद हे वाढतच राहतात. परंतु राज्यातील नागरिकांना आता दिलासा देण्यासाठी, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी एक अतिशय क्रांतिकारक असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्या संदर्भातील एक अधिसूचना 10 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये जे काही लायसन्स सर्वेअर आहेत, जे काही परवानाधारक भूमापक आहेत, यांची मदत घेऊन या मोजणी प्रक्रिया 30 दिवसामध्ये पूर्ण करण्याचा निर्णय आता राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर वेगवेगळी प्रकरणं ज्याच्यामध्ये संयुक्त भूसंपादन मोजणी असेल, पोटहिस्सा, हद्द कायम, बिनशेती, गुंठेवारी, वन हक्क दावे मोजणी, नगर भूमापन, गावठाण भूमापन, सीमांकन, मालकी हक्कासाठी मोजणी, अशी जी काही वेगवेगळी मोजणीची प्रकरणं आहेत ही 30 दिवसामध्ये पूर्ण केली जाणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून महसूल विभागाच्या माध्यमातून किंवा भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून हा ई मोजणी प्रकल्प 2.0 राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे. याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि याच e mojani 2.0 प्रकल्पाच्या माध्यमातून संयुक्तपणे महसूल आणि भूमी अभिलेख विभाग या दोन्ही विभागाच्या संयुक्त प्रयत्नातून हा एक प्रकल्प आता अंमलबजावणी एक केली जाणार आहे, ज्याच्यामुळे तात्काळ मोजणी शेतकऱ्यांची शक्य होणार आहे, या गुंठेवारीची होणार आहे किंवा इतर जे काही प्रकरण असतील त्यांची होणार आहे. मित्रांनो, 200 रुपयामध्ये पोटहिस्साची मोजणी करण्याचा निर्णय देखील राज्य शासनाच्या माध्यमातून, महसूल विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. अशा ज्या काही आता मोजण्या असतील त्याच्या मोजणीचे अर्ज आल्यानंतर त्या मोजणीच्या प्रक्रिया तात्काळ पार पाडण्यासाठी हा एक महत्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, याच्या पाठीमागे आपण पाहिलेलं आहे e mojani 2.0 लावण्यात आला, 200 रुपयामध्ये पोटहिस्साच्या मोजणीला परवानगी देण्यात आली. याचबरोबर मोजण्या करत असताना मोजणी मंजूर नाही म्हणून जे काही अपिली केल्या जात होत्या, जे मंत्रालयापर्यंत विषय जात होते, त्याला देखील आता ब्रेक लावण्यात आलेला आहे. एकच अपील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता करता येणार आहे. त्याच्या प्रकारचा जो काही GR आला होता त्याच्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. आणि असे अनेक सारे महत्वाचे असे निर्णय घेऊन राज्यामध्ये सुरू असलेले वादविवाद मिटवणं, याचबरोबर या जमिनीच्या संदर्भातील असलेल्या समस्या सोडवणं हा एक या ठिकाणी आता हे केलं जाणार. महसूल विभागाचा एक अतिशय दांडगा असा अनुभव असलेले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे काम करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा शेतकऱ्यांना किंवा सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी हा एक महत्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.